नमस्कार मंडळी, तर आजची रेसिपी आहे नानखटाईची. पाहताय ना, एकदम मस्त खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. अगदी बेकरीसारखीच आहे, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही नानखटाई तयार झालेली आहे. ही नानखटाई मी कशी बनवली चला तर पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे डालडा. तुम्ही इथे बटर, तूप किंवा मार्जरीन काही वापरू शकता. मी इथे डालडा घेतलेला आहे आणि त्याबरोबरच मी घेतलेला आहे मैदा आणि इथे पाहाल तर आहे बेसन आणि बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला तो बारीक करून घ्यायचा. मीठ आहे आणि वेलची पूड आहे आणि ही घरातलीच आपली साखर आहे ती मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. आणि या सगळ्याचं जे मोजमाप आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही पहा. आता हा डालडा आहे ना आपल्या तळ हाताच्या मदतीने छान फेटून घ्यायचा आहे. पहिला डालडाच फेटायचा आहे. यामध्ये थोडेसे असे कण असतात ते पूर्ण मोडले पाहिजे आणि डालडा आपला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचा आहे. बघा आता मस्त डालडा सॉफ्ट झालेला आहे. तर ह्यामध्ये आपण आता साखर घालूया आणि साखर घालून याला व्यवस्थित फेटायला सुरुवात करूया. आता साखर घातल्यानंतर पहिला आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स झाल्यानंतर मग हळूहळू फेटायला सुरुवात करायची आहे. इथे पाहता मी साखर मिक्स करून घेतलेले आहे. तर आपण आता हळूहळू याला तळ हाताच्या मदतीने फेटून घेऊया आणि एकदम क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता बघा हे मस्त क्रीमसारखं हलकं फुलकं झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे मैदा, बेसन, रवा आहे तो आपण ह्यामध्ये घालायचा आहे, पण तो अर्धा अर्धा करून घालायचा आहे, एकदम घालायचा नाही. आता ह्यामध्ये पहा मी अर्ध साहित्य घातलेलं आहे, थोडं मिक्स करून घेणार आणि नंतर मग पुन्हा ते अर्ध साहित्य घालणार आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे. आता बाकी राहिलेलं रवा आणि बेसन होतं ते यामध्ये मी टाकलेलं आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला मिक्स करत जायचं आहे. दोन्ही हाताचा वापर करायचा आहे. तर आता मी मोबाईल साईडला ठेवते आणि दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. आता पहा हे मी व्यवस्थित मिक्स करत करत आलेले आहे आणि आता छान याचा उंडा तयार झालेला आहे. आणि ह्यामध्ये आपण दूध वगैरे काहीच घालायचं नाही. जितकं आपलं साखर आणि डाळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे त्यामध्येच हा छान भिजला जातो. आणि आता आपण याची नानखटाई करायला सुरुवात करूया. आणि जास्त हे पीठ मळत बसायचं नाही, एकदम जास्त पीठ मळत बसलो तर नानखटाई आपली कडक होते. त्याच्यामुळे एकदा का याचा गोळा तयार झाला की मग बस नानखटाई लगेच करायला सुरुवात करायची. मी ओव्हन प्रीहीटिंगला लावलेला आहे. एकशे सत्तर डिग्रीला मी दहा मिनटं प्रीहीटिंगसाठी ठेवलेला आहे. आणि इथे मी ट्रे घेतलेला आहे, ट्रेवर मी बटर पेपर ठेवलेला आहे आणि नानखटाईचे जे तुम्हाला आकार द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. मी छोटे छोटे पेढ्यांसारखे तयार करून घेत आहे. असा गोल करायचा आणि मग नंतर हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. असं जसे आपले पेढे असतात तसं आपल्याला याला आकार द्यायचा आहे आणि अगदी छोटे छोटे करायचे. शिजल्यानंतर ते फुलून डबल साईज होते त्याची.
आता ही सगळी तयार नानखताई मी ट्रेमध्ये ठेवलेली आहे. ट्रेमध्ये ठेवताना थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे आहे, म्हणजे ती फुलल्यानंतर एकमेकांना चिकटणार नाही. आणि आता ही एकशे सत्तर डिग्रीला मी पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. जर एकशे ऐंशी डिग्रीला ठेवत असाल तर फक्त दहा मिनटंच ही शिजवून घ्या. आता ही ओव्हनमधून मी नानखटाई काढून घेतलेली आहे, तर खूप गरम आहे. गरम असताना हिला हात लावायचा नाही, थोडं पाच एक मिनटं हिला थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर मग हिला आपण ट्रेमधून काढून घ्यायचं. जर गरम गरम काढायला गेलो तर ही नानखटाई तुटते.
अशा प्रकारे आपली ही नानखटाई तयार झालेली आहे. यामधले वापरलेलं सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच चेक करा आणि एकदा तरी ही नानखटाई बनवून पहा, एकदम मस्त तयार होते. चला तर माझा व्हिडिओ आवडत असेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.